नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहे आसू पाव पवारवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथील एक तरुण शेतकरी Sachin Tamhane सर यांच्या गीर गाईच्या गोट्यास भेट देण्यासाठी. तर कशा प्रकारे त्यांचा गोठा आहे, अधिक माहिती आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तर आज आपण शेतकरी बांधवांना सर्वप्रथम थोडा आपला परिचय करून द्या.
नमस्कार मा नमस्कार माझं नाव सचिन जगन्नाथ ताम्हाणे, राहणार आसू, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मी आता साहिवाल गायींचं गोपालन करत आहे.
तर आज आज तुम्ही आम्हाला दाखवा की आपला गोठा कशा प्रकारे आहे, जो मुक्त गोठा केलेला आहे तो कशा प्रकारचा आहे.
हा जो मुक्त गोठा आहे याच्यामध्ये आम्ही कंपार्टमेंट केलेले आहेत. एकदम पिनारी वासरं, मोठ्या गायी आणि वयात येणाऱ्या कालवडी, वयात आलेल्या कालवडी असा गोठा केलेला आहे. अगदी कमी खर्चामध्ये आम्ही हे नियोजन केलेलं आहे. याच्यामध्ये आपण बघू शकता हे कौलाचं आहे, कारण की उन्हाळ्यामध्ये गायींना कोणताही त्रास होत नाही, त्यामुळे कौलाचं स्ट्रक्चर बनवलेलं आहे पूर्ण. आणि जी काही जागा आहे त्याच्या पंचवीस टक्के फक्त शेड आहे, बाकी सगळे तुम्ही बघू शकता ही ओपन जागा आहे. कारण की देशी गायींना काय पाहिजे, जास्तीत जास्त ऊन त्या गायींना मिळालं पाहिजे, म्हणून ही जास्तीत जास्त ओपन जागा आहे. आणि तुम्ही बघत असाल की ह्या गायी ज्या आहेत त्या जास्त करून गोठ्यात बसत नाही, म्हणजे शेडमध्ये बसत नाही. त्या गायी ज्या आहेत त्या उन्हामध्ये त्यांना यायला आवडतं, उन्हामध्ये उठणं बसणं त्यांना बसायला आवडतं. त्यामुळे उन्हापासून त्यांना त्यांचं इम्युनिटी चांगली राहते, रोगप्रतिकारशक्ती चांगली राहते, जंत होत नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं, जर गाय उन्हामध्ये बसलेल्या असतील तर तर त्यासाठी जास्तीत जास्त जागा जी आहे ती मोकळी आहे. आणि स्ट्रक्चरवरती मोठा खर्च करायची गरज नाही, कारण की शेडमध्ये तर गाय बसतच नाहीत, त्यामुळे आपण लाखो रुपये शेडवरती खर्च करायची गरज नाही. अगदी साध्या पद्धतीने जुनी कौल आणलेले आहेत, त्या जुन्या कौलांना धुवून रंग देऊन त्यांचं ते शेड आपण बनवलेलं आहे, कडेने जाळी टाकलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या ज्या गव्हाणी असतात, बघा तुम्ही कुठे बघचाल की गव्हाणी ह्या गोठ्यात असतात, पण आपल्या ज्या गव्हाणी आहेत ह्या त्या गव्हाणी बाहेरच्या बाजूने आहेत. ह्या बाहेरच्या बाजूने का आहेत, तर ह्या ह्याच्यावरती काय होतं, गायींचं लाळ असते, ती लाळ पण या गव्हाणीमध्ये राहते. आणि जर सावलीत त्या गव्हाणी राहिल्या तर त्या लाळेमध्ये बुरशी, त्या लाळेवाटी तिथं बुरशी तयार होते आणि ती बुरशी पुन्हा गायींच्या पोटामध्ये जाते. त्यामुळे तुम्ही बघत असाल की इथं कुठेही बुरशी वगैरे तयार झालेली नाही. आणि उन्हामुळं हे बाहेर असल्यामुळे उन्हाने ॲटोमॅटिक सॅनिटाईज होतो आपला, ही जी गव्हाण आहे ते ॲटोमॅटिक सॅनिटाईज होते. आणि त्याच्यामध्ये गायी खूप मस्ती वगैरे करतात, तर अशा कंपार्टमेंट पण आपण केलेल्या आहेत. जुन्या गोठ्याला नव्हते आपल्या कंपार्टमेंट, जुना गोठा तुम्हाला बघायला मिळेल माझा, त्या ठिकाणी मोठ्या गायी आहेत. तर हे असे आपण काय केलेत, कप्पे केलेले आहेत. ह्या कप्पे केल्यामुळे गाय काय करते, याच्यातनं मुंडकं आहे ते बाहेर येतं आणि व्यवस्थित खातात, एकमेकांना धुसफूस करत नाहीत. तर हे साधारण ह्याचं जे अंतर असतं, ह्याचं अंतर साधारण तेरा इंच आपल्याला मी ठेवलेलं आहे, पण तुम्ही अकरा इंच जरी ठेवलं, गीर गाई असतील तर तेरा इंच ठेवू शकता. साहिवालसाठी अकरा इंच सफिशियंट आहे, पण माझ्याकडे तेरा इंच झाले तर जे अंतर दोन इंचाचं जास्त आहे, हे अकरा इंच साहिवाल गायींसाठी सफिशियंट आहे. गीर गायींसाठी तेरा इंचाचं, आणखी मोठी शिंग असतात, तेरा इंचातनं आरामात बाहेर येऊ शकतात. मग ह्या गायी आरामात खातात, एकमेकांना धुसफूस करत नाही, कारण की मस्ती असते शेवटी. गायी आहेत, देशी आहेत, तर मस्ती खूप करतात आणि मस्ती केलीही पाहिजे, पण जरा मापात व्हावी मस्ती म्हणून आपण हे असे परमेंट केलेले आहेत. त्याचा खूप चांगला फायदा होतोय. गायी व्यवस्थित शांतपणे सगळ्या चारा खातात आणि थोड्याशा मस्तीमध्ये. आणि सगळ्यात हां
सध्या आता किती इथं गाय आहेत या गोट्यामध्ये?
आता याच्यामध्ये साधारण एक दहा कालवड आहेत, तिकडं सोळा गायी आहेत आणि छोटी पिनारी पण एक सोळा आहेत वासरं, आणि नंदी आता बारा आहेत नंदी.
बरं, आता
आणि सगळ्यात अजून मुक्त गोठ्याचा फायदा हा आहे की बघा, शेण जे आहे एकदम पावडर तयार होते, गाय कोणती भरलेली दिसत नाही, गाय खूप चांगली राहते, तुकतुकीत राहते, त्यांचं शायनिंग चांगलं राहतं.
ह्याचं
आणि हे शेण जे आहे ते खूप चांगलं खत आपल्याला बनतंय चांगल्या पद्धतीनं.
साधारण ह्याचं अंतर किती असेल, किती क्षेत्रात?
गोठ्याचं जे शेडचं जे अंतर आहे ते सोळा बाय पन्नास आहे शेड, आणि टोटल हे जे आहे हे पन्नास बाय पन्नासचं आहे. टोटल आपलं कंपाऊंड पन्नास बाय पन्नासमध्ये शेड जे आहे ते सोळा बाय पन्नास आहे. आणि त्याच्यामध्ये ह्या गोठ्यामध्ये साधारण कालवडी राहू शकता, वीस कालवडी आरामात राहू शकतात त्याच्यामध्ये.
अं, पाण्यासाठी कसं नियोजन त्यांचं आतल्या साईडला का?
पाण्यामध्ये इकडं चारा आहे, चाऱ्याच्याच अपोजिट साईडला पाण्याच्या एका कोपऱ्यामध्ये टाके ठेवलेले आहे. चोवीस तास पाणी, दोन टाइम चारा, असं आपलं नियोजन असतं. जिकडे चारा खाताय त्याच्या अपोजिट साईडला पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
साधारण कधी बनवलेला आपण हा गोठा?
हा गोठा साधारण आता तीन वर्ष झाली ह्या गोठ्याला, नवीन जो बनवला हा कालवडींसाठी.
बरं, आणि साधारण त्यावेळेस किती खर्च आला होता आपल्याला?
याच्यासाठी आपल्याला दोन लाख खर्च आलेला आहे ह्या पूर्ण स्ट्रक्चरसाठी, सगळं गव्हाणी सहित. गव्हाणी पण ज्या आहेत त्या सिमेंटच्या आहेत. आपण सगळ्या प्रकारच्या गव्हाणी वापरल्या आहेत, त्या कुंड्या वापरल्या आहेत, ते लोखंडी गव्हाण वापरलेली आहे. सगळ्या गव्हाणी वापरून झाल्यानंतर आपण आता ह्या सिमेंटच्या गव्हाण्या वापरत आहे.
असा काय फरक जाणवला आपल्याला तीन ह्याच्यात?
आता लोखंडी गव्हाणींमध्ये काय होतंय, गंजतात त्या लोखंडी गव्हाणी. नंतर पण बॅलरच्या पण गव्हाणी आहेत आपल्याकडे. बॅलरच्या गव्हाणी काय मोठ्या गाई काय करतात, त्या चावून चावून अशा तुकडं पाडतात त्याचं. आणि कुंड्या ज्या आहेत त्या कुंड्या छोट्या गोठ्याला सफिशियंट कुंड्या ज्या आहेत तीनशे रुपयाला एक कुंडी मिळते. मी सुरुवातीला ज्या आठ गाई चालू केल्या नऊ वर्षापूर्वी, त्यावेळेस कुंड्यांनीच चालू केलं होतं मी गव्हाण. तर कुंड्यांमध्ये सुरुवात खूप चांगली आहे. मग त्याच्यानंतर गाई वाढल्या तर कुंड्यांमध्ये ते प्रॉपर चारा टाकणं वगैरे काय होत नाही, त्यामुळे आपण गव्हाणी ह्या गव्हाणी ह्या ज्या आहेत, सिमेंटच्या गव्हाणी आता चांगल्या आहेत.
चला आपण दुसरा गोठा पाहू त्यांचा.
हा आता मोठा गोठा जो आहे तो नऊ वर्षापूर्वी ह्या गोठ्याला नऊ वर्षापूर्वी ह्या गोठ्याला फक्त पंच्याहत्तर हजार खर्च आला होता, कारण की आपण जे मटेरियल आहे शेडचं मटेरियल अगदी हलकं वापरलं होतं. पण नऊ वर्षामध्ये फक्त काही झालं नाही, फक्त नारळामुळे ते कवले पडतात. आतलं जे स्टील आहे ते अगदी हलकं वापरलं आहे आपण सुरुवात करताना, पण त्याला स्टीलला पण अजून काही धक्का लागलेला नाही. ह्या पद्धतीनं स्ट्रक्चर आपण केलेलं आहे असं. याच्यामध्ये पंधरा ते सोळा गायी आहेत, एक नंदी आहे त्यांचं ब्रीडिंग करण्यासाठी. आणि ही गव्हाणी अगदी स्वच्छ राहतात ह्याच्यामध्ये.
गर
आता सध्या किती जनावर आहेत तिथं?
आता याच्यामध्ये सोळा आहेत, गर्दी आहे याच्यामध्ये, कॅपॅसिटी बाराची, चार एक्स्ट्रा आहेत. मग ते याच्यातले चार आता ते आपण तिकडे नवीन गोठ्यामध्ये हलवणार आहे आता याच्यातनं. आणि गोठ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं खोडा पण पाहिजे आपल्याला, तर तो खोडा आहे. एखादी ॲग्रेसिव्ह गाय, देशी गाय कशा ॲग्रेसिव्ह असतात, जर एखादी ॲग्रेसिव्ह असेल तर त्यांना काय औषधोपचार वगैरे करायचा झाला तर ते खोड्यामध्ये आपल्याला करता येतं. धारेला खूप त्रास देत असेल तर खोड्यामध्ये धार चांगली व्यवस्थित काढता येते.
साधारण म्हणजे देशी गाईच पाळाव्यात असं आपल्याला का वाटलं?
आणि प्रत्येकाची आवड असते. माझी आवड होती की देशी गाय आपण आपल्याला चांगलं तूप घरी मुलांना, लहान मुलांना चांगलं निरसं दूध मिळावं आणि चांगलं खत आपल्या शेतीला मिळावं, म्हणून मी देशी गाई जे आहे त्या पाळतोय आता सध्या, त्यांचं संगोपन करतोय.
साधारण किती वर्षापासून या व्यवसायात आहे?
आता मला नऊ वर्ष झाले देशी गाईचं संगोपन चालू केलेलं. आठ गायींपासून सुरुवात केली होती, आता लहान मोठ्या पंचेचाळीस पंचेचाळीस आहेत. दर वर्षाला मी आता तीन चार गाई विकतो, दोन चार कालवडं पण विकतो, कारण की मला संख्या पण जास्त काय वाढवायची नाही, कारण की फार संख्या वाढवून गायींवरती ताण आणि मालकावरती पण ताण येतो. त्यामुळं मला जेवढं हँडल करू शकतो मी तेवढी संख्या आता ठेवतोय. म्हणजे मला चाळीसची संख्या ॲव्हरेज ठेवतोय आता लहान मोठी.
साधारण खाद्याचं नियोजन कसं असतं त्यांचं दिवसभरात?
खाद्याचं सकाळ संध्याकाळ असतं, दोन टाईम खायला टाकतो. सकाळी साडेचार, संध्याकाळी साडेचारला चारा पडतो यांना.
कोणकोणत्या प्रकारचा चारा असतो त्यांना?
चारा यांना नेपियर आहे, मार्वेल आहे, दशरथ आहे, शेवग्याचा पाला आहे, कडवळ, मका, कडबा आणि मुरघास, असं कॉम्बिन दोन ते तीन प्रकारचं कॉम्बिनेशन राहतं चाऱ्यामध्ये.
म्हणजे वर्षभर आपण तोच चारा देतो का काही सीझननुसार वेगवेगळा?
हां, बदल बदलत राहतो बदलत राहतो बदलत राहतो चारा.
साधारण अं, दूध उत्पादन त्यांचं किती आहे म्हणजे दिवसाचं आपलं?
एका गाईचं आठ ते दहा लिटर मिळतं. फक्त एक दोन तीन गाय आहेत की ते बारा ते चौदा देतात, बाकी ॲव्हरेजला आठ ते दहा लिटर दूध मिळतं गाईंचं. आणि बाकड काळ ह्यांचा कमी राहतो, जास्त काळ दूध देण्याची क्षमता आहे या गायींमध्ये.
अं, दूध म्हणजे दुधाची आपण विक्री करता का कसं?
दुधाची विक्री नाही करत, सिटी पण लांब आहे आणि दूध विक्री करणं पण मला जरा ते जाणं येणं फार कठीण आहे. आपण फक्त तुपच, माझं तुपच घरासाठी तूप करत होतो, ते तुपाचं मला मागणी चांगली वाढली, तुपाचे रिझल्ट चांगले आले, तर मी कंटिन्यू फक्त तुपच बनवतो आता.
साधारण रोज अं, किती अं, किलो आपण तूप बनवता?
रोजचं दोन ते तीन लिटर तूप बनतं, ॲव्हरेजली दोन लिटर राहतं दररोजचं तूप.
साधारण किती लिटर दुधापासून? अं,
आता तीस लिटर दूध लागतं, कधी पंचवीस लिटर लागतं. म्हणजे चांगलं वातावरण असेल, थंडी असेल, अति थंडी पण नसेल, म्हणजे साधारण डिसेंबर ते फेब्रुवारीचा काळ असा असतो की पंचवीस लिटरमध्ये निघतं. उ अति उन्हाळ्यामध्ये बत्तीस पस्तीस लिटर दूध लागतं, म्हणजे ॲव्हरेजली सत्तावीस ते तीस लिटर दूध लागतं एक लिटर तूप बनण्यासाठी.
बरोबर. आणि तू तुपाची विक्री आपण कशा पद्धतीने करतो?
तुपाची विक्री होम डिलिव्हरी असते, कोण घरी येऊन घेऊन जातं, पूर्ण भारत, भारताच्या बाहेर पोच करतो कुरिअरद्वारे.
गाईचं तूप हे सर्वोत्तम मानलं जातं आयुर्वेदामध्ये. असं कोणता रोग नाही की ते तुपापासून ते आजार बरे होतात. ब- आ- म्हणजे प्रत्येक असा आजार कोणता नाही की तो तुपापासून बरा होणार नाही. प्रत्येक आजार हा तुपापासून बरा होतो. फक्त ती देशी गायचं पाहिजे. मग त्याच्यामध्ये कोणते साहिवाल असू द्या, खिलार असू द्या किंवा कोणतीही देशी गाय असू द्या, ते तूप फक्त विधिवत पद्धतीने चांगल्या पद्धतीने तिला चारा खाऊ घालून तिचं चांगल्या पद्धतीनं बनवलं गेलं असेल तर ते औषधाप्रमाणे तूप काम करतं. शेणामध्ये जे आहे ते आपण त्याचं खत तयार करतो, कंपोस्ट तयार करतो आणि आपण शेण पण विक्री काय करत नाही, आपण सगळं स्वतःच्या शेतालाच आपण वापरतो आता सध्या.
ज्यांना कुणाला आपल्याकडनं तूप किंवा इतर आपण जे पदार्थ बनवतो ते खरेदी करायचे असतील तर आपल्याला कशा प्रकारे संपर्क साध
हा, व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, नव्याण्णव पंच्याहत्तर पस्तीस छत्तीस बारावरती तुम्ही संपर्क करू शकता.
किंवा आपलं सोशल मीडियावर पेज पण आहे, त्याचा पण
हा, ऑर्गॅनिक फूड फॉर इंडिया फेसबुकला पेज आहे, अं, ते पण तुम्ही अपडेट त्याच्यामध्ये बघू शकता. आणि आपण अं, वैदिक गोपालन या नावाने ट्रेनिंग पण घेतो. जर कुणाला गाईस अं, गोपालन करायचं असेल चांगल्या पद्धतीनं तर वैदिक गोपालन आपलं ट्रेनिंग पण आहे. ऑनलाईन आपले त्याचे क्लासेस पण होतात, ऑनलाईन मी घेतो ते ट्रेनिंग.
नक्की शेतकरी बांधवांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेला आहे, अधिक माहिती आपण त्यावर जाऊन घेऊ शकता. धन्यवाद.